मावळ लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाने ठोकला शड्डू, उमेदवार निवडीचे सर्वाधिकार जरांगे पाटलांना. मावळ विधानसभा क्षेत्रातील सकल मराठा समाजाची बैठक लोणावळ्यात नुकतीच झाली. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं असून सकल मराठा समाजाच्या वतीनं मावळ लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आला. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात आणि सगळे सोयरे हा अध्यादेश काढला, त्याचे रूपांतर कायद्यात न झाल्याने मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना मराठा समाजात आहे. मावळातील सकल मराठा समाज देखील राज्य शासनावर प्रचंड नाराज झालेला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ अशा स्वरूपाची भूमिका लोणावळा सकल मराठा विभागाच्या वतीनं नुकतीच घेण्यात आली. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवार यांच्या मतांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मावळ विधानसभा क्षेत्रातील समाजाची भूमिका जाणून घेऊन त्याचा अहवाल आज मनोज जरांगे पाटील यांना पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर मावळ लोकसभेची दिशा ठरवण्यात येईल असंही मराठा समाजानं स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Lonavala.